नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 3 ऑगस्ट 2025. आपण आपल्या कापसाच्या प्लॉटमध्ये आहोत आणि आपण आज कापसावर दुसरी फवारणी घेत आहोत. तर हा सुद्धा आपला खूप स्वस्तात फवारा आहे मित्रांनो. आपण बघू शकता आपलं कापसावर स्थानिक भाषेत शेतकरी मावा कोकडा म्हणतात या रोगाला. यावर पांढरी माशी बघू शकता, काळा मावा, पिवळा मावा आणि पांढरी माशी आहे. ह्या सर्व रसशोषक किडी आहेत मित्रांनो. सर्व रसशोषक किडी असल्याकारणाने सध्या अळी आहे नाही. पाते लागल्यानंतर पाते अळीचा प्रादुर्भाव दिसतो. तर मावासाठी मित्रांनो आपण घेतलेलं आहे बिप्रोफेन्झिन 15% अधिक ॲसिफेट 35%. याने मित्रांनो ॲसिफेटनेच पूर्ण कंट्रोल होते आणि यामध्ये एक्स्ट्रा एक कंटेंट आहे ब्युप्रोफेन्झिन. तर हे सुद्धा सर्व रसशोषक किडींना मारण्यासाठी मदत करते. तर हे आपण 500 ग्रॅमचं घेतलेलं आहे मित्रांनो आणि हे 380 रुपयाचं झालेलं आहे. जवळपास 400 रुपयेमध्ये सर्वीकडे मिळून जाईल. तर हे आपण माव्यासाठी घेतलेलं आहे मित्रांनो. सोबत याच्या आपण 19-19 देत आहे, जे की वॉटर सोल्युबल खत आहे. आणि त्यानंतर हे पाटील बायोटेक कंपनीचं मायक्रोडील म्हणून आहे, ज्यामध्ये सर्व मायक्रोन्यूट्रिएंट आहे. हे आपण 250 ग्रॅमचं पॅकेट घेतलं आहे आणि एक ही टॉपअप बूस्टर कंपनीची अर्धा लिटर. अशा प्रकारे आपला दुसरा फवारणीसाठी मित्रांनो औषध आहे. तर याचं आपण ॲसिफेट आपण बघू शकता, असं ते पावडर फॉर्ममध्ये येते, तर आपण त्याचं बनवलेलं आहे मित्रांनो. तर 500 ग्रॅम हे आपण 15 पंपांसाठी बनवलेलं आहे, चार्जिंग पंपासाठी. जवळपास त्याचा 30 ग्रॅमचा डोस आहे मित्रांनो. थोडा एक्स्ट्राच वापरायचा मित्रांनो, याचा काही प्रॉब्लेम होत नाही तेवढा. तर 500 ग्रॅम 15 पंपासाठी ओके होऊन जाते. आणि आपण हे मायक्रोन्यूट्रिएंट यूज केलेलं आहे. हे 250 ग्रॅम म्हणजे जवळपास जवळपास 18 ते 20 ग्रॅम एका पंपाला आणि 19-19 75 ते 100 ग्रॅम एका पंपाला. आणि हे टॉपअप आहे जे उत्कृष्ट प्रकारचं आपण बघू शकता, प्लांट इनर्जायझर, यामध्ये अमिनो ॲसिड आहे मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे. हे बघू शकता मित्रांनो, composition containing amino acid, carbohydrates, vegetable and animal origin 60%. हे खूप चांगल्या प्रकारे आहे मित्रांनो. खाली दिलेले आहे content, amino acid, carbohydrates, inorganic salts वगैरे आहे, आपण वाचू शकता. तर खूप चांगले रिझल्ट आहे मित्रांनो या टॉपअपचे. आपण कमी प्रमाणात यूज केले आहे मित्रांनो, कारण की आपल्या कापसाला चांगल्या प्रमाणात फांद्या वगैरे आहे, परंतु आपण यूज केलेला आहे. प्रतिपंप 30 mlचा आपण डोस देत आहे. पण याचा डोस जर तुमच्या इथे फांद्या कमी असेल तर 50 ते 60 mlचा डोस देऊ शकता, जेणेकरून खूप चांगला रिझल्ट तुम्हाला मिळेल. आणि हा फवारा मित्रांनो खूप स्वस्तात झालेला आहे. जसे की आपण बघू शकता, करंट आपलं आहे हे 380 रुपयाचं झालेलं आहे. आणि मायक्रोन्यूट्रियंट हा पुडा आपला जवळपास 300 रुपयाचा झाला आहे मित्रांनो, हा महाग होतो. आणि 19-19 पुडा तो 150 रुपयाचा आणि टॉपअप 380 रुपयाचा, जवळपास 1290 रुपयाचं आपलं हे औषध झालेलं आहे, 1300 रुपयाचं 3 एकरसाठी. तर आपण अंदाज लावू शकता, एकरी जवळपास 420 ते 430 रुपयाचं झालेलं आहे, 430 रुपयाचं. तर हे खूप कमी प्रमाणात आहे मित्रांनो आणि जास्त सध्या काही कंट्रोल करायची आवश्यकता नाही आहे. साधं एखादं न्यूट्रियंट पाहिजे आपला पराटीला आणि मावा कंट्रोल करावा लागते, तर माव्यासाठी बेस्ट आहे ॲसिफेट, तर हे घेऊ शकता. धन्यवाद.